आपले टेक्निशियन सचिन वासुरकर यांनी आणखी एक आर ओ बांधला आहे आणि ते मला आता सांगतायत कसं बांधलं आहे ते. हम्म.
इकडून इनलेट आलं सिडिमेंटमध्ये, सिडिमेंटमधून आउटलेटमधून कार्बनच्या इनलेटला आलं, कार्बनच्या इनलेटमधून सोलोनाईट वाढला गेलं इनलेटला, सोलोनाईटच्या इनलेटमधून आउटलेटमधून पंपाच्या इनलेटला गेलं, पंपाच्या आउटलेटमधून इथून मी एक टी मारला आणि एक तो गेला आरोला आणि दुसरा गेला याला दुसऱ्या ह्याच्या ह्याला टी मारून आरोच्या टी डी एस कंट्रोलरला जाऊन तो इथे आरोच्या आउटपुटला एकत्र केलेला आहे.
हम्म. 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 ओके. आउटलेट. हां. हम्म. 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 ओके. टी डी एस कंट्रोलरला जाऊन. ओके. आणि दोन्ही आउटपुट तुम्ही एकत्र केलेली आहे. हम्म. हां, नंतर
त्याच्यानंतर त्याच्या आउटपुटमधून पोस्ट कार्बनला आला आहे, पोस्ट कार्बनमधून यू व्हीला गेला आहे, यू व्हीच्या ह्याच्यामधून डायरेक्ट चेंबरला गेला आहे.
हम्म. ओके. ओके. यांनी पंपानंतर लगेच टी आणि टी डी एस कंट्रोलर घेतलेला आहे. आणि एस एम पी एस कुठं आहे?
एस एम पी एस लावायचं आहे
हां, एस एम पी एस तुम्ही आता बसवताय.
आणि याच्या रिजेक्टमधून एफ आर लावून तो आउटला दिलेला आहे.
ओके. ओके, परफेक्ट बांधणी झालेली आहे. आता एस एम पी एस जोडून आपण टेस्टिंग करणार आहोत.